येऊ शकतात. नागपूरच्या येस बँकेवरती फसवणुकीचा आरोप झालाय. येस बँकेच्या कारभाराविरोधात मनसे प्रचंड आक्रमक झालेली आहे आणि नागपूरच्या येस बँकेवरती फसवणुकीचा आरोप करत मोठ्या संख्येनं नागरिक सध्या बँकेच्या बाहेर जमा झालेले आहेत. तर मनसे कार्यकर्ते आणि त्याचबरोबरीनं सामान्य नागरिक, येस बँकेचे सर्व लोक, येस बँकेचे खातेधारक असे लोक इथे जमा झालेले आहेत. पोलीस सुद्धा मोठ्या संख्येनं इथे उपस्थित आहेत. येस बँकेच्या बाहेरची हे दृश्य पाहतोय. अधिक माहिती घेऊयात, प्रवीण मुधोळकर आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रवीण, काय नेमका हा सगळा प्रकार?
इंद्रजित मुळे नावाचे एक व्यक्ती आहे, त्यांनी एक जेसीबी विकत घेतला होता आणि जेसीबी साठी लोन जे आहे ते जेसीबीच्या शोरूमनं येस बँकेतून करून दिला होता. त्यानंतर जेसीबीचे हप्ते जे आहेत ते काही थकले, नंतर ते हप्ते भरण्यात आले. या संपूर्ण प्रकरणानंतर जेसीबी जो आहे तो उचलून नेण्यात आला होता आणि त्या जेसीबी काही परत मिळत नव्हता. त्यामुळे आणखी पण एक दोन जण असेच होते ज्यांच्या संदर्भात येस बँकेनं त्यांच्याही संदर्भात अशी जप्तीची कारवाई केली होती. त्यामुळे मुळात हे शेतकरी होते आणि शेतकऱ्यांनी जोडधंदा म्हणून हे जेसीबी घेतला होता. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये येस बँकेनं अशा पद्धतीनं कारवाई न करता शेतकरी असल्यामुळे किंवा बँकेच्या नियमानुसार सवलत जी असते ती देणं आवश्यक होतं, पण तशी सवलत न दिल्यामुळं या ठिकाणी मुळे आणि इतर जे आहेत ते आक्रमक झाले शेतकरी आणि इंद्रजित मुळे यांनी काही जणांसोबत मनसे जे नागपूरचे नेते आहेत त्यांनी संपर्क साधला. त्यामुळे मनसेचे स्थानिक नेते या ठिकाणी तुली इंटरनॅशनल हॉटेल जे आहे सदर परिसरातलं, त्या शेजारची ही येस बँक आहे, त्या बँकेजवळ हे आंदोलन जे आहे ते सुरू आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी प्रवीण.